कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नुकत्याच पार पडलेल्या आशियाई क्रीडा स्पर्धांमध्ये भारताचा तिरंगा योगासन स्पर्धांमध्ये फडकावणारी योगकन्या तन्वी भूषण रेडीज हिचा मराठी पत्रकार संघटना खेडच्या वतीनं चिपळूण येथे जाऊन तिच्या मामाच्या घरी यथोचित सन्मान करण्यात आला.
Categories from Mongolia. Maral from India has received the gold medal in this category.
आशियाई क्रीडा स्पर्धांमध्ये एकूण 42 देश सहभागी झाले होते. यामध्ये दुसऱ्या योगासन अजिंक्यपदासाठी 16 देशांनी आपला सहभाग नोंदवला होता.
Tanvi from Uditji, please come forward.
त्यामध्ये मंगोलियाला कांस्यपद, नेपाळला रजतपद तर भारताला तन्वीच्या रूपात सुवर्णपदक प्राप्त होऊन भारताचा तिरंगा संपूर्ण आशिया खंडात फडकला.
And individual category. By her Prince.
म्हणून मराठी पत्रकार संघटना खेडच्या वतीने अध्यक्ष दिवाकर प्रभू, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर रोकडे, ज्येष्ठ पत्रकार Siddhesh परशेट्टे यांनी सन्मानचिन्ह देऊन तिच्या वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी शुभेच्छा दिल्या.
Categories from Mongolia. Maral from Mongolia from India has received the gold medal in this category. Tanvi from Uditji, please come forward.
आशियाई स्पर्धांमुळे आपल्या प्रथम वर्षाच्या परीक्षेसाठी हजर राहू न शकलेल्या तन्वीसाठी DVJ महाविद्यालय चिपळूणने विशेष सवलत देऊन तिची परीक्षा स्पर्धा झाल्यानंतर घेण्याचं ठरवलं आणि त्यानिमित्तानं तन्वी आपले मूळ गाव लोटे सोडून चिपळूण येथे मामाच्या घरी राहून परीक्षा देत आहे.
And individual category. By her Prince.
म्हणून मराठी पत्रकार संघटना खेडने प्रत्यक्ष चिपळूणमध्ये जाऊन तिचा सन्मानचिन्ह देऊन गौरव केला आणि भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्यात.
Categories from Mongolia. Maral from India has received the gold medal in this category. Tanvi from Uditji, please come forward.